हॅलो नमस्कार. तर चला आज ना आपण एक मस्त अशी सिम्पल recipe बघूया जे तुम्ही डाएटसाठी पण यूज करू शकता. ते आहे आपला tomato चा सार. तर चला आज मी माझी पद्धत तुम्हाला दाखवते.
tomato चा सार मस्त असा गरमागरम वाफाळलेला भात आणि त्याच्यासोबत हा सार मिळाला ना, एक नंबर बेत होतो. तुम्ही संध्याकाळच्या वेळेससुद्धा हा बनवू शकता. सगळा स्वयंपाक करायचा कंटाळा येतो तेव्हासुद्धा. इवन तुम्ही याचा ॲज अ सूप म्हणूनसुद्धा वापर करू शकता. खूप हेल्दी आणि खूप टेस्टी लागतं. तर इथे मी एक सात ते आठ tomato घेतलेले आहे. त्याला असं वरून आपल्याला स्लिट करून घ्यायचं आहे खालच्या साईडने आणि ह्याला गरम पाण्यात टाकून उकळून घ्यायचं आहे. ह्याच्यासाठी ना आपल्याला tomato जे आहे ते एकदम पिकलेले आणि लालबुंद हवे आहेत, बिलकुल असे फेंट कलरचे घेऊ नका, त्यांनी साराचा रंग पण चेंज होतो. आता हे उकळून झाले आहे, तुम्ही बघू शकता सालं पण मस्त निघून राहिले आहे त्याचे. आता याला आपण गार करायला ठेवूया. तोच तर ते गार होत आहे ना, तोच तर आपण एक वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी घेतलं आहे इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, लसूण घेतलं आहे आणि आलं घेतलं आहे. आता तुम्ही लसूण खात नसाल, लसूण नाही घातला तरीही चालतो, फक्त आलं मिरची पण घेऊ शकता. आता ह्याच्यातनं मी गोडलिंब वाटून घेणार आहे, तुम्ही फोडणीत पण घालू शकता. आणि कोथिंबीरच्या ज्या काड्या असतात ना, ज्या आपण थोड्या जाडसर असतात, यूज करत नाही, त्या आपण ह्या वाटणात घालणार आहोत. त्याने चव खूप छान येते वाटणाची. आता हे tomato छिलून झाले आहेत आणि हे थंड पण झाले आहे. आता जे ह्याचा वरचा देठाकडला भाग असतो ना, तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि हे अशा पद्धतीने हे काढून ठेवून द्यायचं आहे. आणि काढल्यानंतर ना हे tomato आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. पहिले पाणी न घालता वाटायचं आहे आणि मग थोडंसं पाणी घालून वाटून पेस्ट करून घ्यायची आहे चांगली ह्याची आपल्याला. अशा पद्धतीने हे मिक्सरला घालून घेऊया आणि हे फिरवून घेऊया आपण. आता तुम्ही ना याच्या बिया आधी पण काढून घेऊ शकता, पण मी तेवढी लंबी प्रोसेस करणार नाही आहे, मी ह्याला डायरेक्ट वाटून घेणार आहे पूर्ण. तर हे बघा अशा पद्धतीने आपलं हे वाटून झालेलं आहे. तर आपलं हे वाटण तयार आहे आणि हे हिरवं वाटणसुद्धा आपलं बनवून तयार आहे. आता जे हे टमाटरचं आहे ना, ह्याला आपण गाळून घेऊया. ह्याच्यातल्या ज्या बिया किंवा जे काही थोडंफार रफनेस असेल तो सगळा निघून जाईल, म्हणजे तोंडात येणार नाही. हे बघा हे अशा पद्धतीने हे सगळं निघून जाईल, म्हणजे आपली जी प्युरी आहे ती एकदम सॉफ्ट राहील आणि स्मूथ कन्सिस्टन्सीमध्ये राहील. हे बघा हे अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी ह्याच्याचमध्ये ना थोडीशी साखर घालणार आहे. जर tomato खूप आंबट असतील तर साखर तुम्ही तुमच्या अंदाजाने वरखाली करू शकता, कमी जास्त. मी थोडीशी घालते कारण tomato जास्त आंबट नाही आहे. आता आपण ह्याची फोडणीची तयारी करूया. तेलामध्ये मी जिरं घातलं आहे, हिंग घातलेलं आहे आणि आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे. आता हे वाटण घातल्यानंतर ना आपल्याला एक दोन ते तीन मिनटं ह्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. फार जास्त नाही करायचं आहे, थोडासा ठेवायचं आहे, म्हणजे ते सारासोबत शिजेल आहे आणि त्याची चव पण छान राहील आहे.
तर आता हे मी असं परतवून घेणार आहे. फक्त एक दोन ते तीन मिनटं परतवून झाला की आता ह्याच्यामध्ये आपले मसाले घालायचे आहे. मसाल्यांमध्ये मी घालणार आहे इथे मी ना फक्त तिखट, धनेपूड, थोडं जिरेपूड आणि काळा मसाला एवढाच वापरणार आहे. ह्यात हळद नाही घालणार आहे. तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, पण थोडा रंग चेंज होतो म्हणून नाही घालणार आहे मी याच्यामध्ये हळद. आता हे तिखट वगैरे घातल्यानंतर पण एक दोन ते तीन मिनटं परतवून घ्यायचं आहे आणि नंतर आपलं हे टमॅटोची जी प्युरी आहे ती घालायची आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. ती पूर्ण घातल्यानंतर ना त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता पाणी तुम्हाला सार किती घट्ट आणि किती पातळ हवं आहे त्या अंदाजाने घालायचं आहे. मी इथे एक अर्धा कप पाणी घातलेलं आहे. याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. साखर आपण ऑलरेडी घातली आहे, तुम्ही गुळाचा वापर पण करू शकता. इवन तुम्ही थोडीशी मुगाची डाळसुद्धा याच्यात घालू शकता. जेव्हा आपले टमाटर शिजतात ना तेव्हाच घालायची, त्यांनी ना हा सार थोडा घट्ट पण होतो. तर तुम्ही त्यात मुगाच्या डाळीचा वापर पण करू शकता. आता ह्याला आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये ना जर तुमचे tomato आंबट नसतील ना तर तुम्ही थोडंसं एखादी आमसुलाची काळी पण टाकू शकता. आमसुलाने सुद्धा चव खूप छान येते या साराची. ते बघा इथे आपला हा सार उकळून झालेला आहे, हलका घट्ट पण झालेला आहे. याच्यात घालायची थोडीशी कोथिंबीर आणि मस्त असा गरमागरम सर्व करायचा आहे आपल्याला. आता क तुम्ही याच्यामध्ये ना आमसूल नाही घातलं तरीही चालतं. मी फक्त थोडंसं एक आमसुलाची काडी घातली आहे, कारण जास्त आंबट टमाटर नव्हते म्हणून. आता हे तुम्ही ना नुसतं सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता. जर तुम्ही डाएटवर असाल ना तर तुम्ही हा सूप पिऊ शकता, खूप हेल्दी आणि खूप टेस्टी पण लागतो आणि गरम गरम भातासोबत तर अजून मस्त लागतो. सर recipe नक्की ट्राय करून बघा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.